आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, खानदेश, विदर्भ या भागामध्ये आपल्याला जास्तीत जास्त कापूस या पिकाची लागवड झालेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु लागवड करण्यापूर्वी लागवडीचं योग्य अंतर किती असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही दहा, पंधरा, वीस क्विंटलपर्यंतसुद्धा प्रति एकरातून कापूस या पिकाचं उत्पादनही तिथं घेऊ शकता. मित्रांनो, एकंदरीत लागवडीचं जे अंतर आहे तर तेच आपल्या उत्पादनासाठी तिथं फायद्याचं ठरू शकतं. एका एकरामध्ये आपले किती कापसाचे झाडं बसतात, एका कापसाच्या झाडापासून आपण किती उत्पादन तिथं घेऊ शकतो, याचं जे गणित आहे तर ते आपल्याला डायरेक्टली उत्पादनावर आधारित असतं. स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल आज या व्हिडिओमध्ये तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी तुम्हाला चार पाच प्रकारचे लागवडीचे अंतर तिथं सजेस्ट करणार आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता माझ्या मागं ड्रीप व्यवस्थापन केलेलं आहे. ज्या शेतकऱ्याचं ड्रीप व्यवस्थापन असेल अशा शेतकऱ्यांसाठी वेगळं अंतर, जे शेतकरी कोरडवाहू जमीन असेल, भुरकाट जमीन असेल, जिरायती जमीन असेल अशा शेतकऱ्यांसाठी कापसाचं लागवडीचं गणित जे आहे तर ते आपल्याला वेगळं तिथं ठेवणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याची काळी जमीन आहे, भारी जमीन आहे, ड्रीप नाही आहे, परंतु जर एखादा अर्ध पाणी देऊ शकत असाल तर अशा शेतकऱ्यांसाठी कापूस पिकाचं जे लागवडीचं गणित आहे किंवा लागवडीचं जे अंतर आहे तर ते मी वेगळं सांगण्याचा इथं प्रयत्न करणार आहे. आणि त्या लागवडीच्या अंतर तुम्ही जर त्या पद्धतीनं गेले तर एका एकरातून तुम्हाला किती झाडाची संख्या बसू शकते तर ते सुद्धा अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर तुमची काळी कसदार जमीन असेल, जर तुम्ही ड्रीपद्वारे पाणी व्यवस्थापन तिथं करणार असाल तर अशा शेतकऱ्यांसाठी लागवडीचं योग्य अंतर आहे तर ते म्हणजे चार बाय दोन. मित्रांनो, दोन ड्रीप, आता ह्या ज्या दोन ड्रीप आहेत तर ह्या दोन ड्रीपमधलं अंतर आपल्याला बऱ्यापैकी चार फूट ठेवायचं आहे. आणि एका ड्रीपवरती आता समजा ह्या ड्रीप व्यवस्थापन आहे तर एका ड्रीपमधील किंवा ह्या ड्रीपच्या ओळीतील दोन झाडामधील जे अंतर आहे तर ते बऱ्या बऱ्यापैकी आपल्याला दोन फूट ठेवायचं आहे. चार बाय दोन या अंतराने आपल्याला ड्रीप व्यवस्थापन जर असेल तर आपल्याला कापूस पिकाची लागवड करायची. आणि मित्रांनो, जे झाडं जास्त डफळतात, ज्यांना जास्तीत जास्त फळफांद्या लागतात किंवा जी व्हरायटी जास्त उंच न वाढता जास्तीत जास्त फुटवा करते तर अशा वाणाची आपल्याला ड्रीप व्यवस्थापन करताना निवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, चार बाय दोन या अंतराने जर तुम्ही कापूस पिकाची लागवड केली तर पाच ते सव्वा पाच हजाराच्या आसपास पाच हजार तीनशे चारशे जे झाडं आहेत तर ते एक एकरमध्ये तुमचे तिथं बसू बसू शकतात. आणि एका झाडाला एकशे वीस ग्रॅम जरी कापूस लागला, तीस चाळीस बोंड जरी लागले तर तुम्ही चौदा पंधरा क्विंटलपर्यंत आरामात उत्पादनही घेऊ शकता. आता पुढचं जे ऑप्शन आहे तर ते म्हणजे ज्या शेतकऱ्याची कोरडवाहू जमीन आहे, जिरायती जमीन आहे, बागायती जमीन नाही आहे, पाणी देऊ शकत नाही आहे, तर अशा शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनो शक्यतो घन लागवड पद्धतीचा तिथं अवलंब करणं गरजेचं आहे. घन लागवड पद्धत म्हणजे कशी? मित्रांनो, आपल्याला घन लागवड पद्धतीमध्ये तीन बाय एक म्हणजे दोन ओळीमधील जे अंतर आहे तर ते तीन फूट ठेवायचं आहे आणि दोन एका ओळीतील दोन झाडातील अंतर हे आपल्याला एक फूट ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही तीन बाय एक या अंतराने कापूस पिकाची लागवड केली तर बऱ्यापैकी तुमचे प्रति एकरामध्ये साडेनऊ हजाराच्या आसपास जर झाडं बसलेली आपल्याला पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, साडेनऊ हजाराच्या आसपास जर झाडं बसली तरीसुद्धा एका झाडापासून तुम्ही बऱ्यापैकी ऐंशी नव्वद शंभर ग्रॅमपर्यंत जरी कापूस काढला तर तुमचा दहा क्विंटलच्या पुढं आरामात जो काही उतारा आहे तर तो तिथं हा बसू शकतो. तिसरं जे ऑप्शन आहे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याची काळी कसदार जमीन आहे, ड्रीप व्यवस्थापन नाही आहे, परंतु एखादा अर्ध पाणी देऊ शकतात, तर अशा शेतकऱ्यांनी शक्यतो चार बाय एक या अंतराचा अवलंब करा. मित्रांनो, चार बाय एक या अंतराने जरी तुम्ही लागवड केली, दोन ओळीतील अंतर चार फूट आणि एका ओळीतील दोन झाडातील अंतर हे एक फूट जर तुम्ही ठेवलं तर बऱ्यापैकी साडेपाच ते सहा हजाराच्या आसपास जे काही झाडं आहेत तर ते बसू शकतात. एका झाडाला शंभर एकशे वीस ग्रॅम जरी कापूस लागला, बारा चौदा पंधरा क्विंटलपर्यंत तुम्ही एका एकरातून उत्पादनही घेऊ शकता. मित्रांनो, अशा पद्धतीनं यावर्षी कापूस पिकाची लागवड करा. तुमची जमीन कशी आहे मला खाली कमेंट करून सांगा, जेणेकरून मी त्या जमिनीसाठी लागवडीचं जे अंतर आहे तर ते लवकरात लवकर सांगण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत राम राम.